मित्रांनो, बघा काय चाललंय हे, कसली तयारी चालली आहे. आज होळीचा शेवटचा दिवस आहे. काय मेनू बनवणार जातो?
भेल बनवायची आहे.
चला तर मग बघूया भेल. किती आंबे गावलेत?
सहा.
सहा आहेत. एक दोन तीन चार पाच सहा. अरे दहा पंधरा काढलेले होते, बाकीचे नेला तरी. चल घे, जग घे, जग घे, जग घे. हम्म. चला, विनायक भाऊनी आमच्या तयारी केलेली आहे मस्तपैकी चटचटीत चटकदार भेल अक्षय महाडिकच्या हातची. हे बघा, हे पोरं तिकडं रगोळी रगोळी खेळतात, कारण यावर्षी क्रिकेटचं वगैरे काय आम्ही केलेलं नव्हतं. सगळी पोरं कामाधंद्यात असल्यामुळं, त्यामुळे रगोलीचा गेम चाललाय. हे बघा, हे लाया दाखव, लाया लाया आणलेलं ते दाखव आपण. मुरमुरे लाया मंदिर आहे, कधीतरी तुम्ही बघितलं असाल सप्त्यात वगैरे. चला, हे बघा, हे लाया आणलेल्या आहेत, पण दोन किलोच आहेत. दोन किलो आहेत ना रे? तशा कमीच आहेत पण ठीक आहे, काहीतरी असावं. रात्रीचे आता किती, रात्रीचे वाजलेत किती घड्याळ दिसते काय बघा, किती वाजलेत? हा, हे बघा, बरोबर पावणे एक झालाय, पावणे एक. राधाकृष्ण मंदिर, खेरडी कातळवाडी. हे कलाकार आहेत सगळे. हा पोरगा खरा कष्टाळू आहे. हे आमचे आंबे चोर, यांनीच आंबे काढले आणि यांनीच घेऊन गेले अर्धे. भरपूर कमी वस्तू आणलेल्या होत्या.
सांगितला होता तुम्ही.
हे बघा, ए विलियम, तू थांब ना विलियम.
ए चल.
बस बरोबर, ए बरोबर पाणी कमी करू नको, तेवढा भरपूर आहे पुरा.
हलवतोय.
भेल भरपूर आहे.
हे भेल केवढी आहे?
चंदूची भेट भेल झाल्यासारखी वाटते.
चिपळूण मधील स्पेशल भेल.
जरा फरसाण कमी पडला त्याच्यात.
हम्म.
जर कालच सोडला तर बरं होईल.
जरासा जरासं तिखट टाक.
आळवट टाकूया, थांब, ह्याच्यात टाकू डायरेक्ट.
त्याला शिकवलं ना हा हलवाया.
ए थोडा तिखट टाक,
एवढा बस काय रे पाणी?
फरसाण टाकी.
पाणी नको, पाणी नको.
पाणी टाकतो ना थोडं. हा काय लागणार?
फरसाण टाकला.
हे टाकतो. बस बरोबर, ए बरोबर पाणी कमी करू नको, तेवढा भरपूर आहे पुरा.
हलवतोय.
भेल भरपूर आहे.
हे भेल केवढी आहे?
चंदूची भेट भेल झाल्यासारखी वाटते.
चिपळूण मधील स्पेशल भेल.
जरा फरसाण कमी पडला त्याच्यात.
हम्म.
जर कालच सोडला तर बरं होईल.
जरासा जरासं तिखट टाक.
आळवट टाकूया, थांब, ह्याच्यात टाकू डायरेक्ट.
तिखट टाक.
जरासं आंबट होतं रे.
अरे लागणारच आहे तिखट टाक तू. असा कधी
हो मग किती टाकू नाही तर मला शिव्या घाला नाही खायपर्यंत.
असा असा पसरव.
जास्त तिखट नको.
ना मेरे को.
रे.
तो अरे हा जरा हा जरा असं असं ते
बरोबर आणि तुला तुझं काम काय तोच आहे.
सवय घाणेरडीला काय तुला?
तू पण सपोर्ट
तोंड काय काला झालाय.
जेवढा वला असेल तेवढा चांगला आहे. एक नंबर झालेली आहे भेल. ए भेल आम्ही टाकून बघितलेली आहे, एक नंबर. असं बोललास ना.
काय म्हटलं तुला किती दिला की देवाला
ही मराठी भाषा आहे, मराठी.
मध्ये शिव्या येत आहेत.
हा हा.
झालं, आता काय टाकायचं?
झाले.
अरे काय तुला काय समजणार?
या बेलमध्ये आम्ही फरसाण टाकलेलं आहे, टमाटर टाकलेलं आहे, मिरची टाकलेली आहे, कढीपत्ता टाकलेला आहे, तिखट टाकलेला आहे, शेजवान चटणी पण थोडी हे टाकलेलं आहे.
हे जरा पाणी घे ना, पाणी घे जरा.
ही अविनाश अविनाश, ही कल्पना सुचवला ना कोणी?
पाणी घे.
कल्पनाचा काय विषय नाही, खास
मी म्हणतो आता काय तो पहिला तो पॅकेट.
काय माहिती का, आज शेवटचा दिवस आहे होलीचा, सकाळी होम लागणार आहे बरोबर. मग कशी तरी रात्र गाजवायची आणि ती रात्र गाजवण्यासाठी आम्ही एक पॅराग्राफ छोटासा केलेला आहे.
अरे जबरदस्त.
पंचवीस पोरं असतील आणि पंचवीस पोरांना आरामात पुरणार आहे तुम्हाला.
हा.
आणि लवकर घालून नरम होते बी.
ही बाई, ही मुरमुरी आहे ना, ही आता उरलेली आहे.
हा. उरलेली आहे.
अरे बापरे, चमारी घ्या, सही घ्या.
टाका एक जागी. आले काय वही आले. काय असा?
ए भीमा.
टाक टाक, इकडं टाक, इकडं टाक, इकडं टाक.
बस बस.
तू तू बोल, मी करतो.
मंगू बेलवाला, हा आंबा आणि आंब्याला लावला.
शेजवान चटणी मोठा.
खाल्लेली खाल्लेली आम्ही.
बेल पार्टी आता वाटा वाटी, आता वाटा घाटी.
मारा थांबा.
ए, विकास,
जा ठेवा ना लवकर ठेवा जवळ.
अरे कालच सोडा, कालच सोडा.
अरे सर्वांना भेटणार आहे.
भेटते रे सर.
मंगूची भेल डबल डबल आहे, डबल डबल आहे मंगूची भेल.
आहे, सांगू नका त्याला फक्त.
ए ए सगळ्यांना भेटेल, सगळ्यांना भेटेल, शांती घ्या.
मला
तर खाणार नाही कोण, तुला माहिती आहे काय? आता आवरीगिरी करतील.
आता हावरी गिरी सांडू नका, नाही कचरा काढायला लागेल.
सांडू नका, झाडू मारायला.
नाही तर बाहेर जाऊन खाता तिकडे.
ए आतमध्ये त्यांना बोलवा. मला भेटले, माझ्या वाटायचे मला भेटले.
सांडू नका, परत घ्या पण सांडू.
काय करतो, जरा जवळच बसतो, थोडा जवळच बसतो.
मॅनेजर चमचा.
आता असं हाताने खायचा.
म्हणजे घेता येईल हा संपले की लगेच.
अन्न लागला.
अजून पाहिजे?
ए तुला घे मंग्या.
मी घेतो हे काय.
मस्त.
सांडू नका रे, कचरा काढायला लागेल.
दादू काय कमी पडला, जास्त झाला काय?
अविस्मरणीय.
कशी झाली भेल?
एक नंबर झाले.
आर्यन म्हणतोय राजला बरं आणि अरे राज म्हणतोय मी माझ्या बायकोशिवाय कोणाला भरवत नाही.
आता काय राहते ती संपणार आहे थोडीच भेल.
कारण मागाशी पण आलो.
वाटलं होतं संपल, पण हे बघा अजून अर्धा टोप तसाच.
बरं, तुला पाणी आहे ना?
तरी रेटवणारी पोरं आहेत.
जपे पाणी आण ना. ए, हा भरू नंतर. भीमा, हा भर. झरणा लावला तो पिये पर्यंत.
अविनाश.
<laughs> चिले का नाही खात?
अरे एक ट्रिप मारा, एक ट्रिप मारा.
चिले हे चिले, अरे खा की
एक ट्रिप मारा सर्वांनी.
रांडे संदेश गेला.
संदेश.
नाही तर रगोल करून या. संदेश गेला का रे?
बोल रे.
बा. कसं झालं भेल, कशी झाली बा? हा, आणि किती खाल्लीस? चार प्लेट.
सांग किती खायचे सांगाल आणि अजून किती खाणार आहे?
अरे कशाबद्दल ते विचार ना, भेल अविनाश विचार.
अविनाशी भेल कशाबद्दल?